रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
मी सरदार प्रकाश चिले, राहणार जीऊर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी सध्या उद्योजक म्हणून मुंबईमध्ये आहे आणि ह्याच्यानंतर मला आसोळकोर्ली जिल्हा परिषद मतदारसंघ आणि सातवे जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व गवळी समाजाला कुठेतरी मिळावं, त्या भावनेतून ही आज पत्रकार परिषदचं आयोजन केलेलं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की गवळी समाजाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारे पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला उमेदवारी पन्हाळा तालुक्यातनं मिळालेली नाही. ही एका समाजाची पुरती, एका आडनावापुरती आजपर्यंत 25 ते 30-40 वर्ष झालं मर्यादित आहे. याच्यानंतर ना ओबीसी जरी आरक्षण पडलं तरी मराठा त्यांच्याकडे ओबीसी दाखला असल्या कारणानं आम्हाला आजपर्यंत वगळलं गेलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारे आमच्या समाजाची विद्यार्थी त्यांचं किंवा कुठल्याही प्रकारे लोकांचे कामं तालुका स्तरावर किंवा जिल्हा परिषद स्तरावर ही होत नाहीत. त्यानंतर ना जनस्वराज्य शक्तीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विनयरावजी कोरे सावकर यांच्याकडून कडे आम्ही सातवे जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती किंवा आसोळकोर्ली जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती त्या चारही ह्याच्यावर आमच्या समाजाला कुठंतरी आज न्याय द्यावा अशी मागणी लवकरच आम्ही करणार आहोत. कारण दोन तालुक्याचं समाज ज्याचं आमच्या 40,000 मतदान असून आम्हाला आजपर्यंत 40 वर्ष झालं कुठल्याही प्रकारे कुणी प्रतिनिधित्व फक्त मतदानापुरता आमचा वापर झालेला आहे. याच्या अगोदरचे सन्माननीय आमदार यशवंत एकनाथ दादा यांच्या पाठीमागं आम्ही जीवाचं रान करून रात दिवस राबलो तरी आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही. याच्यामुळे वारणीच्या वाघाला आमची एक कळकळीची विनंती आम्ही समाजाच्या वतीनं करणार आहे की आम्हाला कुठेही एका मतदारसंघामध्ये म्हणण्यापेक्षा दोन मतदारसंघामध्ये ह्यावेळी आमचं प्रतिनिधित्व आम्हाला द्यावं असं आम्ही त्यांना समाजाच्या वतीनं विनंती करणार आहोत.
शाहूवाडी असेल, पन्हाळा असेल, या ठिकाणी आपल्याला समाजाच्या वतीनं उमेदवारी हवी. काय समस्या आहेत आणि भविष्यात आपल्या समाजामार्फत काय संकल्पना घेऊन त्या मार्गी लावण्याचा आपला करतात?
माझ्या समाजाच्या हाता जर म्हणला तर एक मायाव समाज आहे आणि या मायाव समाजाला वर कायमच राजकीय पॉलिटिक्सनुसार अन्याय होत आहे. कारण आज कॉलेज जर बघितली तर ह्यांचीच आहे, प्रेशर बघितलं तरी ह्यांचंच आहे. नंतर ना दारूचं गुत्त जरी गावात म्हटलं तरी पण ह्यांचंच आहे. म्हणजे यांनी जिल्हा परिषदमध्ये जायचं, भावानी यांचं कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करायचं आणि त्या लॉबीमधून शासकीय कामामधून चार पैसे कमवायचे आणि पैसा आणि सत्ता, सत्तेसाठी पैसा आणि पैशासाठी सत्ता, हे आतापर्यंत जेवढी जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, सभापती असतील, मागल्या वेळी पण माझे सभापती म्हणून अनिल कंदुरकर होते, त्यांनी आमच्या समाजाला फक्त कुठेही सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम द्यायचं आणि त्याच्यामध्ये आमच्या समाजावर अन्याय पूर्ण झालेला आहे. गाव लेवलला जर म्हणलं तर वरच्या सभापती माणसानं प्रत्येक गावामध्ये हस्तक्षेप करून पाहुण्या पाहुण्यांचं सेटिंग लावून हे आमच्या समाजाला राजकीय ह्याच्यामधनं जे काय वलय द्यायला चालू आहे हे काय आम्हाला हे झालेलं नाही. त्यामुळे भविष्यात 40,000 ते 42,000 दोन्ही तालुक्यात मतदान असून देखील आमच्या समाजावर असा अन्याय जर होत असेल तर माझी कळकळीची विनंती आहे कोरे साहेबांना करणार आहे की आम्हाला कुठेही दोन मतदारसंघ आम्हाला द्या, नसेल तर आमची भविष्यात राजकीय भूमिका ही वेगळी असेल.
काय तुमचा समाजाचा प्रतिनिधित्व मिळालं तर कुठल्या प्रकारच्या समस्या आपण मार्गी लावाल आणि समाजाला एक आदर्श निर्माण कराल, काय वाटतं?
मी ज्या मतदारसंघामध्ये राहतो त्या मतदारसंघामध्ये आसोपुर्ले मतदारसंघामध्ये जीऊर या ठिकाणी उपकेंद्र असून देखील त्या उपकेंद्रामध्ये कुठेही डॉक्टर नाही, खाली नर्सेस असतात. उपकेंद्रामध्ये एक MBBS डॉक्टरची एक मागणी भरपूर वर्ष झाला आम्ही करतोय, तर ती काय पूर्ण झालेली नाही. याचा अर्थ असा आहे की ह्या एका समाजाच्या लॉबीनुसार जर तिथं MBBS डॉक्टरची जर सोय झाली तर संपूर्ण माझ्या बांधारीच्या सर्वसामान्य माणसाला किंवा गोरगरीब जनतेला ह्याचा एक फायदा होईल. कारण प्रायव्हेट बोगस डॉक्टर जे काही गावातनी चालू आहेत त्या बोगस डॉक्टरांची एक चौकशी होणं आज आरोग्यमंत्री, कोल्हापूरचे पालकमंत्र्यांना आम्ही पत्रव्यवहार तसा केलेला आहे, तरी अजून तरी आमचा काही निर्णय झालेला नाही. तर मी पालकमंत्र्यांना पण एक विनंती करतो की हे लवकरात लवकर बोगस डॉक्टर जे असतील त्यांची चौकशी आणि अवैध दारू धंदा हा जो काही ह्या मार्फत जे काही पैसे कमवून जे काही सर्वसामान्य जनतेचा प्रश्नावर बोलण्याचं जे काही हे असतंय त्यांचा आवाज बंद केला जातो. यांची दंडुकशाही अगदी पोलीस स्टेशन पासून बांधकाम विभागापर्यंत, कोल्हापूरच्या बांधकाम विभागापर्यंत जी काही यांची लॉबी आहे त्या लॉबीचा फायदा ही घेत असून प्रत्येक समाजावर हे अन्याय होत आहे.
तर आपली पुढची भूमिका नक्की नेमकी काय असणार आहे मतदानावर?
आम्ही जर बांधार कॉन्ट्रॅक्टरला आणि कॉन्ट्रॅक्टर लॉबी जर राजकारणामध्ये स्वतःच्या फायद्यासाठी येत असेल तर 100% आम्ही आसोपोर्ली जिल्हा परिषदमधनं समाजाच्या तर्फे कमीत कमी पंचायत समितीला दोन्ही, जिल्हा परिषदला दोन असा आम्ही फॉर्म भरणार आहे.
कॉन्ट्रॅक्टर लॉबीमध्ये जर म्हटलं तर कंपनीचं नाव कुठं नसतंय आणि आजपर्यंत ही कॉन्ट्रॅक्टर लॉबीच जर तालुक्यामध्ये राजकारण करणार असेल तर सर्वसामान्य माणसाने आम्ही करायचं काय? आज माझ्यासारख्या एक साध्या कार्यकर्त्याला हा प्रश्न.
तुम्हाला जर समजा पक्षाने किंवा पक्ष वरिष्ठ यांनी जर तुमची उमेदवारी तुम्हाला जर डावलली किंवा तुम्हाला त्यांना समोरच्या पार्टीला जर तुम्हाला उमेदवारी दिली तर त्याच्यावरती आपली भूमिका काय असेल?
आसोळपुर्ले जिल्हा परिषद मतदारसंघातून जर माजी सभापती अनिल कंदुरकरांना परत उमेदवारी जनसुराज्याची देत असतील तर आमच्या गवई समाजाची भूमिका ही वेगळी असेल आणि आमचे उमेदवार हे त्यांच्या विरोधात उतरले जातील.